प्रकरण तिसरे, कुतूहलाचं खतपाणी. अल्बर्टचा पाचवा वाढदिवस आला तेव्हा पॉलिननं आपल्या या एकलकोंड्या नादिष्ट मुलाच्या हातांत एक छानशी भेटवस्तू ठेवली. एक छोटंसं व्हायोलिन होतं ते. अल्बर्टल हे छानपैकी शिकून घे बरं का, मग मोठा झालास की तुझ्या या व्हायोलिननं माझ्या पियानोची साथ करशील ना? छोट्या अल्बर्टनं मान डोलवली. ते सुंदर व्हायोलिन पाहताक्षणी त्याला आवडलं. आपल्या छोट्याशा बोटांनी त्या वाद्याची एक तार त्यानं छेडली आणि त्यातून आलेल्या आवाजानं त्याचा चेहरा उजळून गेला. त्याचा आनंद पाहून पॉलिनच्या चेहऱ्यावरही छान हसू उमटलं. आपल्या मुलांना सुरांची गोडी लागावी यासाठी तिचे प्रयत्न नेहमीच सुरू असायचे. आताही तिनं अल्बर्टला फक्त व्हायोलिन नाही तर सुरांचा वारसाच भेट म्हणून दिला होता. अल्बर्टला व्हायोलिन शिकवण्यासाठी लवकरच एका संगीत शिक्षिकेची नेमणूक करण्यात आली. पण अल्बर्ट त्या शिकवणीला फार लवकर कंटाळला. त्याला संगीत खूप आवडायचं. व्हायोलिनच्या धीरगंभीर स्वरांची त्याच्या मनाला सहज भुरळ पडायची. पण तीच गोष्ट शिकताना मात्र अगदी नीरस नकोनकोशी होऊन जायची. कधी एकदा शिकवणीचा हा तास संपतो असं त्याला वाटायचं. खरं सांगायचं तर कोणतीही गोष्ट सैनिकी खाक्यानं करणं हा त्याचा स्वभाव मुळीच नव्हता. सगळ्या गोष्टी आपल्याच धीम्या गतीनं आपल्या पद्धतीनं करण्याची त्याला सवय होती. त्यात कोणी व्यत्यय आणला की महाशय पार खवळून जायचे. अशा वेळी त्याचा चेहरा हुप्प होऊन पिवळा पडायचा आणि नाकाचं शेंडूक पांढरं व्हायचं. असल्या अवतारात त्याच्यासमोर जायचं धाडस कुणालाच होत नसे, कारण अशा वेळी हातात येईल ती वस्तू, मिळेल ते खेळणं तो फेकून मारायचा. बरेचदा धाकटी बहीण मायाच त्याच्या या रागाला सामोरी जायची. आइन्स्टाईनची बहीण होणं सोपं नाही, त्यासाठी कवटीचं हाड चांगलंच मजबूत असावं लागतं. तिनं आपल्या आठवणींमध्ये गमतीनं लिहून ठेवलं आहे. अर्थात वयाच्या 10व्या 11व्या वर्षी मोझार्टच्या वाऱ्यासारख्या वाहत्या सुरावटींशी ओळख झाल्यावर अल्बर्टची व्हायोलिनशी खरी मैत्री झाली आणि ही मैत्री आयुष्यभर टिकली. अल्बर्टच्या कुतूहलानं भरलेल्या स्वभावाला खतपाणी मिळेल असंच वातावरण त्या काळात म्युनिकमधल्या त्यांच्या घरात होतं. अल्बर्टचे वडील हर्मन यांचा स्वभाव मायाळू आणि कुटुंबवत्सल होता. मुलांशी हितगुज करणं, रविवारी त्यांना समुद्रकिनारी फिरायला घेऊन जाणं अल्बर्टच्या वडिलांना मनापासून आवडायचं. या छोट्या सहली म्हणजे अल्बर्टसाठी सुखाचा ठेवा होत्या. आयुष्यभर या आठवणी आइन्स्टाईननं मनाशी जपून ठेवल्या. आई पॉलिनच्या करड्या स्वभावामुळे घराला शिस्त होती, तर कला, संस्कृती आणि संगीत यांवरच्या तिच्या प्रेमामुळे घरात काव्यशास्त्र विनोदाचं सुरेल वातावरण आपोआपच तयार झालं होतं. आइन्स्टाईनचा जेकबकाका घरातल्या लहान मुलांना जमवून विज्ञानाच्या जगातल्या नवनव्या घडामोडींची रसाळ वर्णनं करून सांगायचा. यंत्र कशी चालतात, मोटर कशी काम करते, विजेचे दिवे कसे पेटतात वगैरे गोष्टी तो मुलांना त्यांच्या भाषेत समजावून सांगायचा. अल्बर्ट अगदी विस्मयानं आणि खूप कौतुकानं हे सगळं कानात साठवत राहायचा. अल्बर्टच्या घरातली सगळीच मंडळी विज्ञानवादी आणि आधुनिक विचारांची होती. त्यांच्यावर धार्मिक रीतिरिवाजांचा पगडा जराही नव्हता. मात्र कोणत्याही धर्माच्या गाभ्याशी असलेली मानवतेची उदात्त शिकवण मात्र अल्बर्टच्या आईवडिलांनी आपल्या मुलांना दिली होती. ज्यू धर्मातल्या अशा तत्वांशी ओळख करून देण्यासाठी खास एका धर्मगुरूची शिकवणीही अल्बर्टसाठी 6व्या वर्षी लावण्यात आली. त्या कोवळ्या वयात धार्मिक विचारांचा मोठाच पगडा अल्बर्टच्या मनावर बसला. त्या पुढच्या काही वर्षांमध्ये अल्बर्ट ज्यू धर्माचे सगळे नीतिनियम अगदी काटेकोरपणे पाळायचा. तो ज्यूसाठी आखून दिलेली कोशरची खाण्यापिण्याची बंधनं पाळायचा, धर्मग्रंथांमधली सूक्त पाठ करायचा. काही प्रार्थना तर त्यानं स्वतःच रचल्या होत्या आणि शाळेत रमतगमत जात असताना त्या स्वतःशीच गुणगुणायला त्याला आवडायचं. दुसरीकडे त्याच्यासाठी निवडलेल्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये येशू ख्रिस्ताच्या दया आणि करुणा या तत्वांची शिकवण देणाऱ्या गोष्टीही त्याच्या कानी पडत होत्या. सृष्टीच्या अगडबंब पसाऱ्यासमोर विनम्र व्हायला लावणारे हे सगळे विचार त्याला खूपच भव्यदिव्य वाटायचे. आपण राहत असलेल्या जगात मानवी बुद्धीच्या पलीकडचं एक जग अस्तित्वात आहे, ही गोष्ट त्याच्या कुतूहलाला खतपाणी घालायची आणि धार्मिक पुस्तकांमधल्या अद्भुत पुराणकथा त्याला कल्पनेतल्या जगाची विलक्षण सफर घडवून आणायच्या. अल्बर्टचं हे वेड कट्टरतेच्या दिशेनं झुकतंय की काय, याची आता हर्मन आणि पॉलिन यांना काळजी वाटायला लागली होती. पण तसं काहीच होणार नव्हतं. काही वर्षांमध्येच अल्बर्टच्या मनातले हे सगळेच विचार मागे पडणार होते आणि एक नवाच धर्म त्याचं अवघं जगणं व्यापून टाकणार होता. तो धर्म होता गणिताचा आणि विज्ञानाचा.